वारजे पोलीस स्टेशन, पुणे शहर. मजूर इसमास लुटणाऱ्या सराईतींना वारजे पोलिसांनी केले जेरबंद. दिनांक 12/5/2025 रोजी एक मजूर इसम त्याचे कामापोटून वारजे पुलाखाली बावधन परिसरात असणाऱ्या त्याच्या घरी जाण्यासाठी उभा होता. त्यावेळी एक रिक्षा त्याच्या शेजारून जाताना त्यावेळी त्याच्याजवळ थांबली. तेव्हा रिक्षा चालकाने त्यास कोठे जायचे आहे असे विचारले असता त्या मजुराने रिक्षा चालकास बावधन येथे जायचे असल्याबाबत सांगितले. त्या रिक्षा चालकाने आम्ही तिकडेच चाललो आहे, तुला तेथे सोडते असे म्हणून मजूर इसमास त्या रिक्षामध्ये बसवले. रिक्षा चालकाने रिक्षा वारजे पुलाकडून बावधनकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरून घेऊन जाताच डुक्करखिंडच्या जवळपास गेल्यावर लघुसंशेच्या भयाने रिक्षा थांबवून खाली उतरवला व मजूर इसमाच्या शेजारी बसलेल्या इसमास खाली बोलावून घेतले. त्यानंतर रिक्षा चालकाने नियोजनबद्ध पद्धतीने रिक्षामध्ये बसलेल्या मजुरास दोन्ही बाजूने घोरून त्याला दमदाटी करून खिशातून 2000 रुपये, एक मोबाईल जबरदस्तीने हिसकावून काढून घेतला. त्यास पोलिसात गेल्यास तर जीव मारून धमकी देईल अशी रिक्षा चालकाने पोलिसांकडे आला नाही. दुसऱ्या दिवशी मजूर इसम त्याच्या कामाच्या ठिकाणी गेल्यानंतर त्या सदरचा प्रकार त्याच्या ठेकेदार मालकास सांगितले. ते तक्रार देण्यासाठी वारजे पोलीस स्टेशन येथे आले. मजूर इसमाच्या तक्रारीवरून वारजे माळवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 2004/2025 भारतीय ज्ञान कलम 309 अन्वये गुन्हा दाखल करून तपासी अनुषंगाने तपासकामी दोन वेगवेगळी पथके तयार करून रिक्षाचे वर्णन घेऊन शोधकामी रवाना केली होती. सदर पथकाने वेगवेगळ्या रिक्षा स्टॉपला सदर रिक्षाचा शोध घेण्यासाठी अनेक रिक्षाचालकांच्या मदती घेतल्या आल्या, परंतु काही एक उपयुक्त माहिती मिळाली नाही. रिक्षाचा शोध सुरूच असताना काही वेळाने एक रिक्षा चालकाने पोलीस अंमलदार विजय भारुक यांना फोनद्वारे सदर वर्णनाची एक रिक्षा वारजे जकात नाक्यावरून कर्वेनगर परिसरात गेली असल्याचे सांगितले. लागलीचच पोलीस अंमलदार विजय भरुक यांनी मिळालेल्या माहितीवरून माननीय वेस्ट पोलीस निरीक्षक यांना दिली असता माननीय वेस्ट यांनी सहपोलीस निरीक्षक रणजित मोहिते, पोलीस अंमलदार धनंजय देशमुख, विजय भारुक, विक्रम खिलारी व संभाजी दराडे यांनी एक पथक कर्वेनगर परिसरात रवाना केले. सदर पथकाने नमूद वर्णनाची रिक्षा ताब्यात घेऊन त्यातील चालक आदित्यराम वाघमारे, वय वर्ष 23, राहणार करिश्मा चौक, कोथरूड, पुणे याच्या विचारपूस केली असता त्याने उडवाउडीचे उत्तरं दिली, परंतु त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे कसून तपास केल्याने ते सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले व त्याच्या साथीदाराने सत्येंद्र मिठाईलाल जयस्वाल, वय वर्ष 20, राहणार एकता कॉलनी, वारजे, पुणे यांनी नावही सांगितले. दोन्ही आरोपींकडून चोरीस गेलेले पूर्ण मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 पुणे श्री संभाजी कदम, माननीय सहपोलीस आयुक्त कोथरूड विभाग श्री अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली वारजे माळवाडी पोलीस स्टेशनचे वेस्ट पोलीस निरीक्षक विजय विश्वजित कायगडे, पोलीस निरीक्षक निलेश बडाख यांनी देखरेखीत वारजे चौकीत प्रभारी अधिकारी सहपोलीस निरीक्षक रणजित मोहिते व पोलीस अंमलदार धनंजय देशमुख, विजय भारुक, विक्रम खिलारी व संभाजी दराडे यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.